दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नंदुरबार तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नंदुरबार तालुक्यातील टोकर तलाव गावातील कस्तुरबा गांधी मुलींच्या आश्रमशाळेत गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मुख्याध्यापिका आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना मानसिक त्रास देत असल्याच्या तक्रारी येत होत्या. त्यातच रात्री अपरात्री विद्यार्थिनींना मारहाण देखील होत होती. याच पार्श्वभूमीवर दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेच्या युवासेना महाराष्ट्र राज्याच्या सहसचिव मालती वळवी, एकलव्य संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष गणेश सोनवणे, बिरसा फायटरचे तालुकाध्यक्ष रावसाहेब कोकणी, बीटीएसचे राजकुमार वळवी व समस्त आदिवासी समाज संघटनेचे पदाधिकारी यांनी शाळेला भेट दिली. यावेळी या ठिकाणी police प्रशासन व संबंधित शाळेचे सदस्य देखील उपस्थित होते. यावेळी मालती वळवी यांनी मुख्याध्यापिका व शाळेतील कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. आदिवासी विद्यार्थिनी उत्तम शिक्षण घेण्यासाठी आश्रमशाळेत शिकत आहेत. गावपाडे दूरवर असल्याने त्यांच्यावर वसतिगृहात राहण्याची वेळ येते. याचा गैरफायदा येथील प्रशासनाने व कर्मचाऱ्यांनी घेऊ नये अथवा पुढे गंभीर परिणाम जाणवतील असा इशारा यावेळी उपस्थित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. या घटनेचे गांभीर्य बघता मुख्याध्यापिका शर्मा यांना निलंबित करण्याचं पाऊल उचलण्यात आलंय. दरम्यान आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना त्रास देणे ही अतिशय लज्जास्पद बाब आहे. दरम्यान पोलिसांनी यावर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नवापूर.